युवा स्पंदन स्पर्धेतील अंतिम फेरी स्पर्धेत ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन दिंडोरी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे यश. मराठा विद्याप्रसारक समाज, नाशिक संस्थेच्या विद्यार्थी केंद्रित उपक्रमामध्ये मविप्र युवा स्पंदन ह्या सांस्कृतिक स्पर्धेचा समावेश असतो. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मविप्र युवा स्पंदन स्पर्धेचे आयोजन वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये तालुकास्तरीय प्राथमिक फेरीचे आयोजन करण्यात आले होते. सदरची स्पर्धा दिंडोरी तालुक्यातील संस्थेचे सर्व कॉलेज सहभागी झाले होते. ही स्पर्धा दिंडोरी येथील आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालय, दिंडोरी येथे पार पडली. या स्पर्धेत junior college of education Dindori हे डी एड महाविद्यालय सहभागी झाले होते. या स्पर्धेत महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक असे घवघवीत यश संपादन केले होते. यात रांगोळी, भारतीय समूहगायन, पोस्टर स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, शास्त्रीय नृत्य या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला होता, तर इतर बऱ्याच स्पर्धेत द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त झाला. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षणाधिकारी डॉक्टर विलासराव देशमुख, शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन जाधव, शिक्षणाधिकारी डॉक्टर मोगल, नगरसेवक सुजित आप्पा मुरकुटे, प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे, प्राचार्य डॉक्टर कदम सर व वणी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर काळे सर यांच्या हस्ते यशस्वी स्पर्धकांचे प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला होता. नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात झालेल्या तालुकास्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त झालेले स्पर्धकांची जिल्हास्तरीय अंतिम स्पर्धा कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृह सभागृह गंगापूर रोड, नाशिक या ठिकाणी तेवीस व चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडली. या स्पर्धेत junior college of education Dindori कॉलेजच्या रेणुका युवराज खराटे या विद्यार्थिनीला रांगोळी स्पर्धेत द्वितीय क्रमांक तर हेमलता पुंडलिक तलवारे या विद्यार्थिनीला पोस्टर स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळाला. या यशस्वी स्पर्धकांचे अभिनंदन व सत्कार प्रमुख पाहुणे माननीय युवा शिवशाहीर आविष्कार देशिंगे, माननीय सरचिटणीस नितीन ठाकरे, माननीय सभापती बाळासाहेब क्षीरसागर, माननीय उपसभापती डी बी अण्णा मोगल, शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन जाधव, शशिकांत मोगल, डॉक्टर भास्कर ढोके इत्यादींच्या हस्ते प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत junior college of education Dindori बरोबरच के टी एच एम महाविद्यालय, शिक्षणशास्त्र महाविद्यालय नाशिक, सिन्नर महाविद्यालय, कृषी महाविद्यालय, सिडको महाविद्यालय, सटाणा महाविद्यालय, इगतपुरी महाविद्यालय, निफाड महाविद्यालय असे दिग्गज कॉलेज स्पर्धेत सहभागी झाले होते.
सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन व सत्कार कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री रामनाथ टर्ले, श्री जगताप साहेब, तसेच सांस्कृतिक प्रमुख डॉक्टर अनिल भोळे, उपप्रमुख श्रीमती स्मिता ठाकरे, कार्यक्रमाचे समन्वयक श्री मनोहर धामणे, श्रीमती डॉक्टर प्रतिभा जगताप, ज्येष्ठ अध्यापकाचार्य श्री संजय कदम, श्री शिवाजी शिंदे, श्री प्रसाद बोराडे, ग्रंथपाल सोनाली पाटील, संगीत शिक्षक शुभम थेटे, क्रीडा शिक्षक श्री भास्कर लिलके, प्रयोगशाळा सहाय्यक नारायण वरखेडे, बाबा मोरे, केशव कराटे, ज्ञानेश्वर कदम, सोमनाथ उखर्डे, प्रभाकर गावित यांनीही यशस्वी स्पर्धकांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.